प्रश्न फक्त केव्हा येते ग्रामसभेला? जेव्हा एखाद्याची तिथं उतरावाची असेल, चांगली देवाची असेल, तेव्हा येते चांगलं. तर आज तो सरपंचाने पुरा घराचा मध्ये ग्रामसभा उघडा शाळा नाही. अरे आज तर तुला बारीकच करायला लागेल. तेव्हा बिलकुल येईल, बिलकुल असे येते म्हणजे आपल्या गाडीला भरून भरून आणते. पण जेव्हा असं एखादा विषय गावाविषयी, वसुलीच्या विषयी कधी ग्रामसभेवरती चर्चा नाही. आपणही घडवून नाही सरपंच घडवणार, काही प्रॉब्लेम नाही.
चर्चा घडवली तरी तुम्हाला अनुमती देत नाही वाढवण्याची.
नाही, वाढवण्याचा नाही, आपला फक्त वसुलीचा विषय आहे की कसं होईल त्याच्यात सगळ्यात मोठा भाग आहे. हा? हो का? अच्छा. का बरं?
ते सांगते बरोबर.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे ऐकेन ते. तर सगळ्यात महत्वाचा विषय आपला असा आहे की समजा जर आपल्याला जर पाणी पुरवठा जर सुव्यवस्थित चालवायचा, त्याची देखभाल दुरुस्ती व्यवस्थित झाली पाहिजे, गावाला पाणी पिण्यायोग्य शुद्ध निर्जंतुक केलेलं भेटलं पाहिजे, त्याच्यासाठी येणारा जो खर्च आहे तो ग्रामपंचायत कुठून वसूल करणार आहे तो आलो, ज्यांना जे घेतात त्यांनाच द्यायचा. सगळ्यात महत्वाचा विषय आहे की जोपर्यंत तुम्ही जगामध्ये कुठलीही गोष्ट अशी नाही की चर्चेनं सुरू आहे, प्रयत्न आपली जबाबदारी आहे, ग्रामपंचायत खूप मोठी जबाबदारी आहे, त्यात कर्मचारी आले, त्यात पदाधिकारी आले आणि ग्राम स्वतः ग्राम गावकरी लोकही आले. तुमचा जोपर्यंत आपसात ताळमेळ नाही राहणार तोपर्यंत ते होत. आणि सगळ्यात मोठी जबाबदारी, आपण निवडणूक लढतो, आपण इलेक्शन लढतो, सरपंच वोट मागायला एका घरी किती.